तर आज भन्नाट मेनू बनणार आहे व्हाळात. बिर्याणी बनवतोय आपण, पण कालवाची. तर इकडे बघता ही आत्ताच मार्केटमधून आणलेली कालवं आहेत. तर मीडियम साईजची आहेत मस्तपैकी बघा. तर ह्यो आमचा माणूस आहे का बसवलेलो तो कांदा बिंदा कापू. तर इकडे आपला राईस झालाय रेडी. हा बघा, इकडे बघताय कालवांची ग्रेव्ही एकदम खतरनाक अशी रेडी झाली. तर काढूया आधी टोपात अर्धी. भावेश बघ रे कालवा बिर्याणी कशी होत आधी पहिल्यांदाच.
भारी व्हायचं.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11:30 झाले सकाळचे आणि आपल्याकडे ना असा भन्नाट कुकिंगचा प्लॅन आहे व्हाळातल्या. तर पावसात ना पार्टी करू आलेलो आहो व्हाळात. पाऊस बारीक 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 पडतोय, पण वातावरण नाही एकदम खास असं पावसाचं. तर आज भन्नाट मेनू बनणार आहे व्हाळात. बिर्याणी बनवतोय आपण, पण कालवाची. कालवाची बिर्याणी कधीच बनवली नाही, घरी पण नाही बनवली, डायरेक्ट व्हाळातच बनवूया. व्हाळात बघूया टेस्ट कालवाच्या बिर्याणीला. तर ही मंडळी आमची आहे. मन्या टोप राहीत की नाही बघताय चुलीवर. हो इकडे भावेश आहे. काय खातस काय?
जांभळीवर भारी लागलो होतो, वल्लो झालो म्हणून.
आणि काजूचो घर एका भेटलो इथं पडलेलो. तर पाऊस ना बारीक बारीक पडतोय, पावसाच्या आधी आपला मेनू तयार पाहिजे. छत्री आणली आहे बॅकअपला मन्याने. तर आधी ना विस्तव पेटवू देत पटकन आणि लगेच राईस ठेवून देऊया. कालवं थोडीशी साफ करायला लागतील, कारण कालवामध्ये कपडे असतात थोड्या थोड्या. तर सगळं मॅनेज करूया असं पटकन, बिर्याणी बनवूया आणि घरी जाऊया पाऊस पडवच्या आत.
पिशवी झाली
भावेशन किती कुर्ली दाखवला, चुलीत विस्तव पेटवू तो टाकून पळालो.
बारक्या पायपाखाली
दाखव बघूया आता. ही बघा कुर्ली यांना दाखवला ना भावेशन खैदी.
पाटाक भेटी वाटतात.
होय कुर्ली भेटते आज, कुर्लीक जाऊया रात्री.
आज पाटाक भेटती.
ही बघा आहे चावली चावली चावली, लय बेकार चावली. तर हा बघा खेकडा भेटलाय मस्तपैकी. तर पाणी नाव हाळाला सुटलंय चांगलं आजच, रात्री पाऊस पडला असो. मागची व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, चढणीचे खेकडे सड्यावर पकडू गेलेलो होतो. तर व्हाळाला आज चढणीचे खेकडे पकडायला येऊया रात्री. म्हणजे खै जाणार तरी खै आपण आज दिवसभर. हा
पाऊस पडलो तर ठीक आहे रे, अजून जरा वाढू.
हा तो पण विषय आहे, अजून वाढू दे, आज नको. तर हा सगळा नाही नकच सगळा गेला वाटतं कामातनाच, नकातच काहीतरी भरला सगळा. हा बघ.
नाकात
तर ही मंडळी आपली विस्तव पेटवू देत. तर आताच पडलोय. हे बघा नाकात सगळं माती गेली आतपर्यंत आहे, रक्त पण यायला लागलं हे बघा.
हो बघ, माकड हा लागलो जाओ
हो बाळग्या आहे. आणि बाळग्या काय करता सांगू काय तुमका, हो सांगाड होय वांदराचो, तो चावताय, तो माकड हाड चावताय, माकड हाड. तर चप्पल ठेवून देऊया, कारण आताच अंगठा फुटलाय, अजून काय नाही काय ढोपरा बिपरा फुटतील.
गावात नाही पेटवता.
आत्ता विस्तव पेटवायचा म्हणजे टास्क असते व्हाळात.
बघितलं गावात कामा केला, गवतान काम केला.
लाकडं घरून आणली बघा. तर हा आहे तांदूळ 0.75 किलो, 0.75 किलोपेक्षा जास्त आहे थोडासा. बासमती राईस आहे. तर भावेशाकाच काम लावलेलो आम्ही धूक तांदूळ बिंदूळ. भावेश बनवशील आज बिर्याणी,
अरे ठेवतो.
कालवा बिर्याणी. आणि कालवाची बिर्याणी भावेश कशी बनवते, कालवाला टेस्ट तुला माहितीच आहे, भन्नाट.
होय, काय टेन्शनच नाही, कशी पण झाली तरी.
मग ते मसाले आडतीड झाले तरी फरक पडत नाही. तर इथेच आम्ही कुकिंग करतोय, कारण आज ऊन नाही आणि ऊन येणार पण नाही मला वाटतं, त्याच्यामुळे बाहेर आज कुकिंग केली ना तरी चालून जाईल. तर इथे आपण रात्रीची पार्टी करतो, फक्त दिवसाची पार्टी नाही करत, कारण ऊन असतं इथे, झाड वगैरे नाही आहे, तर चालून जाईल. बघूया. धुतला तांदूळ, शाब्बास. हा बघा, हा इकडे राईस ठेवला आहे भिजत, म्हणजे धुवून ठेवला आहे, म्हणजे तो भिजेलच. हे इकडे भावेशने ठेवले पाणी चुलीवरती, तर गरम होऊ देत, त्याच्यानंतर राईस टाकूया. तर इकडे बघता ही आत्ताच मार्केटमधून आणलेली कालवं आहेत, तर मीडियम साईजची आहेत मस्तपैकी बघा. तर काय करायचं माहिती आहे, चेक करायची, ह्याच्यातनं कपरं असतात, तर कपरं राहिली ना मग काय मजा निघून जाते कालवं खाण्याची. तर अशी साफ करायची बघा, हे बघा केवढं कपर आहे, अशी बघायची, म्हणजे काढताना ना कपरं येतात ना ती, तर ती टाकायची.
याकच कपार होता.
तर खरं म्हणाल तर समुद्रावरती कालवं काढून बिर्याणी बनवायचा प्लॅन होता, पण आता कसं माहिती आहे, पाऊस वगैरे चालू झाला, समुद्राच्या कडेला पण जायला नको, एवढी लाटा बिटा असतात, त्याच्यामुळे प्लॅन फ्लॉप झाला. बोलू चला आता मार्केटमधून आणूनच मस्तपैकी बिर्याणी बनवूया, आणि मार्केटमधून जरा जास्त दिली नाही तर ही कालवा काढू तिथं 2 तास होतं समुद्रावर. आणि मी काढतो तर सोलो कुकिंग बनवली असती रे, मग माका किती कालवा होती भावेश एकट्याक.
होय.
तर पटापट मी आणि भावेश कालवं क्लीन करतो. हे बघा बरं, तिकडे रोशन आणि मन्या, रोशन कांदा कापतोय आणि मन्या चेक करतोय बरोबर आहे काय प्रॉपर, पातळ जास्त कडक असा. तर तिकडे पाणी ठेवलंय चुलीवरती, एक नंबर असं वाटतंय बघा, मस्तपैकी भारी वातावरण खूपच भारी आहे. आणि मेन म्हणजे आता पाणी चालू झालं आहे व्हाळात, आम्ही काय घाबरतच नाही होय ना. तर आता ना खेकडे इकडे तिकडे बाहेर येतील मस्तपैकी, रात्रीचे भारी खेकडे बाहेर येतील. तर व्हिडिओ बघायला मिळेल तुम्हाला 2-3 दिवसात नक्कीच. आता नाही करत आम्ही, आता दररोज पण आम्ही कुर्लीक जाऊ होय ना. <laughs> तर ह्यो आमचा माणूस आहे का बसवलेलो तो कांदा बिंदा कापूक. तर टोमॅटो कापलाय, इकडे बटाटा आणलाय हा बघा मस्तपैकी छोटा कापलाय, तर बटाटा पण टाकूया म्हणजे टेस्ट भारी येईल.
चला राईस.
हा कांदा फ्राय करायचा आहे, पाण्याला उकळ आलाय, टाकून दे तांदूळ.
आणि बाहेर की काय
तर हा इकडे खडा मसाला टाकलाय. मीठ टाक ना भावेश,
मीठ दे.
हे असे पिशवे भरून आणू लागतात. मिठाची बरणी खया, मीठ पुरत ना पुरत, अति टाक.
फार झाला तरी चाललं.
तर मीठ पण टाकलंय. आता ना विस्तवू देत, फक्त राईस शिजू देत. पावसाने तर साथ दिली आहे आणि मला नाही वाटत लगेच पाऊस पडेल आता 2-3 तास तरी. ही नारळीन आपल्या धरणावरची, नारळ तर नाहीत वरती अजिबातच वाटता. आणि रोशन नाही ऐकत, तो कांदा चिरूक सुरुवात केला ना त्यांना, अरे बाबा बाबा बाबा. हा इकडे खेकडा बाहेर आला, हा बघा, हा बघ मस्त फिरतोय, हा बघा, हा बघा, जवळ जाऊन दाखवला असता, हा बघा. तर खेकडे ना बाहेर पडलेत, पाणी सुटलंय ना आजच. भावेश गेलो हा कुर्ली पकडूक, पकडला ना, चापटवला ना भावेश, आणि चापटवला ना, ऐकलोच नाही तो, चापटवला ना त्यांना, दाखव <laughs> सोडला.
चापटावला नच या उचलायचा का
भावेश आण पकडून बघूया केवढी कुर्ली,
अरे मग दोन हात मागा लागती.
दोन हात घाल. अरे बाबा एवढो घाबरता यो कुर्लेक मित्रांनो, काय सांगणार आहे का.
विचार नाही
उचलला ना, आण जवळ बघूया, इथं जवळ आण, इथंच आण, इथंच आण जवळ.
सराट जीवा ह्यो नर आहे नर, सराटा नर जीवा.
होय मेल खेकडा आहे तरी बघा, ही एव्हरेज साईज आहे व्हाळातली. तर एवढ्या खेकड्यात पिल्लं पण असतात हा इकडच्या व्हाळातल्या. सोडून दे की बिर्याणीत टाकूया.
जा जिले नको वाव नाही भेटते असे वाहन फिरलं असतात.
होय दिवस होय.
साधारण दगड परतलास तरी कुरली.
तर इकडे ना पाणी पूर्ण आटलं होतं, इथे थोडंसं होतं पण खराब होतं. आता मस्तपैकी वाहायला लागले पाणी कालच्या पावसाने. हे बघा इकडे आवाज येतो पाण्याचा.
हे बघ भोजली होता आता.
तर हे बघा तांदळाला उखळाला आहे मस्तपैकी. तर तांदूळ पूर्ण शिजवायचे नाहीत, थोडेसे शिजवायचे आहेत. तर इकडे आपला राईस झाला आहे रेडी. हा बघा पाणी कमीच झालं होतं थोडंसं, टेन्शनच नाही घ्यायचा. एक नंबर असा राईस हा बघा रेडी झाला आहे. तर हा काढून घेऊया आपण आता परातीत, कारण आपण टोप नाही आणत सतरा, एकच आणायचा, त्याच्यात सगळे मेनू बनवून टाकायचे व्हाळात. वजा नको फुकटचा आणू. हा इकडे राईस काढून ठेवला आहे. तर आता ना कांदा फ्राय करून घेऊया. तो उभा कापलेला रोशनने. तर हे टाकलंय तेल, टाक सगळंच. तर हा टाकला इकडे कांदा.
माका वाटतं टोप जरा सरळ करतो.
टोप सरळ कर रे कोणीतरी, डेअरिंग नाही एवढी, हात भाजत.
तिथे तिथे हात बाजत.
हां ओके. तर तिकडे रोशन कांदा फ्राय करतोय, आपण इकडे कालवाला थोडासा मसाला लावूया. तर हा बिर्याणी मसाला आहे.
ऑलरेडी ह्याच्यामध्ये वेलची वगैरे आहे. तर हा आहे चिकन मसाला थोडासा, ही मिरची पावडर आहे, हळद आहे थोडीशी, आणि हा आहे गरम मसाला, आलं लसूण पेस्ट.
ती काय करते?
तर एकत्र करूया, एकदम मस्त आहेत कालवा. तर हा इकडे कांदा झालाय फ्राय एकदम मस्तपैकी, तर तो काढून ठेवूया, तो ठेवूया काढून. एक नंबर असा फ्राय केला आहे रोशनने कांदा, सगळा काढ रोशन टोटल. तर हा इकडे टाकलाय खडा मसाला, मिरची चिरलेली. तर तेल गरम आहे खूप, लगेच भाजून जाईल. हा चिरलेला कांदा, तर हा टाकला इकडे टोमॅटो चिरलेला. मन्याक विस्तवावर बसवलेलो आम्ही, म्हणजे विस्तव बघू, विस्तवावर बसवलेलो नाही आहो.
धबधबा सगळं खाली.
तर भाजून घेऊया एकदम चांगला सुसाटमध्ये. तर ह्याच्यामध्ये टाकूया आता मसाले. हा चिकन मसाला आहे, हा बिर्याणी मसाला कालवामध्ये आपण थोडासा टाकला आहे, मिरची पावडर
बस ना.
बस, हा आहे गरम मसाला. काय नाही आग झाली तर आपण मोठं वाज सगळं. ही हळद मस्त की ग्रेव्ही झाली बघ असली रेडी, खतरनाक अशी. तो कांदा टाक ना हे केलेला,
हा.
अर्धा जरासा टाक, थोडासा, एकदम नको जास्त टाक. हं, तर हा फ्राय केलेला कांदा टाकलाय थोडासा ग्रेव्हीमध्ये. तर मसाले टाकलेत, आता टाकूया कालवं.
तो तो बाहेर काढलेला.
मसाला लावलेली कालवं होती मगाशीच, एकच नंबर. तर कमी वाटत होती कालवं, आता समजलं बरीच आहेत कालवं.
लय.
आणि टोप कमी पडलो मित्रांनो माका वाटतात, म्हणजे कसं नाही कमी पडणार, चौघाकडे बिर्याणी भरपूरच होती ती, पण राईस हो नाही येणार सगळं त्याच्यात.
पण तो हे का कमी बोललो भातात. बटाटे टाक, कधी टाकणार आहे?
बटाटे साईडला ठेवून ते टाकूयात, नको वाटतं ना, होय ना.
<laughs> होय, बटाट्याची गरज आहे नाही.
तर मित्रांनो ना बटाटा टाकायचा होता पण बटाटा टाकूयात नको, जास्त होईल, अति होईल अति, त्याच्यामुळे बटाटा प्लॅन कॅन्सल. तर कालवं शिजू देत,
आणि अजून हवी कालवा.
मला वाटलं कालवं अजून उभं पाहिजे होती, पण हीच भरपूर झाली आहेत.
तर हे लिंबू पिळलंय. तर ही इकडे आपली ग्रेव्ही रेडी होते एक नंबर अशी. आणि ही ग्रेव्ही आणि हा राईस नाद खुळाच लागेल खायला. बघ रोशन काय तर बिर्याणीचा प्लॅन कॅन्सल करूया नाही तर आताच.
होय, माका वाटतं रसो करूया.
<laughs> थोडं पाणी टाकलं ना ह्याच्यात, एकच नंबर.
बाहेर रसो करूया, रसोनी राईस बस.
तर इकडे बघताय कालवांची ग्रेव्ही एकदम खतरनाक अशी रेडी झाली. तर काढूया आधी टोपात अर्धी.
बस ना.
तर हा राईस टाकलाय ग्रेव्हीवरती, बघूया आता किती राहता तो आणि किती उरता तो.
निम्मो पण भारी हो. थोडंसं उरत तर वेगळं.
बस झालं, सरळ करा. तर हा टाकलाय फ्राय केलेला कांदा थोडासा.
खोबरं टाकू की?
तर ही वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. चल ग्रेव्ही टाकते. आणि ही टाकली राहिलेली ग्रेव्हीवरची. तर रोशन देताय बिर्याणी एकदम म्हणजे घाबरवताय, तर खायला भारीच लागणार आहे. राईस लावू त्याच्यावर चल. तर वरती राईस लावूया परत. आणि मला वाटतं अर्धा किलो तांदूळ खूप झाले असते चौघांना. तर हे ठेवलं आहे झाकण, पाणी ठेवले वरती. तर खालती विस्तव नाही आहे, हे बघा फक्त निकारे आहेत. तर 10 मिनटं राहू देत, बिर्याणी रेडी आपली. तर रोशनान बिर्याणी बनवला ना, 10 मिनटं फक्त चुलीवर राहू देत, बिर्याणी रेडी की लगेच इथे बसूया खायला. तोपर्यंत रोशन कोशिंबीर बनवू दे काय तो. काकडी आणूक विसरलो जा, पण जाऊ देत आता काय, लोकांचे तो उशी पण धरले नाहीत अजून, नाही तर आणलेलो असतो एकाचा काढून कोणाचा तरी.
बिन काकडीची.
तर 10 मिनटं झालीत आणि फायनली आपली इकडे बिर्याणी रेडी. तर उतरून ठेवूया थोडा वेळ, थोडीशी थंड होऊ दे हलकीशी, म्हणजे कसं माहिती आहे खायला बरी पडेल.
ही पिशवी आहे ना, काय यायचं?
तर ही आपली बिर्याणी ग्रेव्हीवाली असणार एकदम मस्तपैकी खतरनाक.
तो डबा पाहिजे ना पाण्याला, त्याच्यात नंतर मिक्स करतोय.
बस झाली आधी एवढीच माका तरी.
बस बस बस. आधी देऊ नको आधी.
<laughs> तर चौघांना वाढूनच ठेवतो आधी, आणि 2 मिनिटात लगेच मग थंड होणार लवकर, टोपात थंड होणार नाही. कलर तर एकच नंबर आलाय, टेस्ट नंतरच सांगतो तुम्हाला. म्हणून आपली रेसिपी फुकट जातात काय,
आणि गेले तरी आम्ही सांगणार आहोत.
आणि गेली तरी आम्ही काय सांगणार आहोत काय, असं भावेश म्हणताय. <laughs> कालवा कशी पण बनव, कालवा टेस्ट भारी असतात. कालवं असतील मित्रांनो, शिंपले असतील, कोळंबी असेल, ह्यांना टेस्ट खतरनाकच असते.
तर इकडे बसलोय आम्ही आता बिर्याणी खायला. भावेश बघ रे कालवा बिर्याणी कशी होता ती पहिल्यांदाच.
भारी होईल. साधारण गरम आहेत कुत्र्यासारखा.
मीठ वगैरे बघ प्रॉपर आहे का.
तू माका नंतर मीठ बघू,
<laughs>
पण भारी झाल्या. चिकन बिर्याणी फेल आहे.
कशी बरोबर आहे. आणि व्हाळात कशी टेस्ट कशी भारी, कसली पण असली तरी हो एवढी भारी झाली.
चिकन बिर्याणी फेल आहे.
अरे कालवा टेस्टच भारी असता, कालवा समोर चिकन फेलच असता.
मग.
कालवा बिर्याणी खाऊन बघूया आपण. मसाले मीठ प्रॉपर आहे आणि टेस्ट पण खूप भारी आले कालवाची ग्रेव्हीची. कालवं खूप छोटे छोटे झाले आता शिजल्यानंतर. कालवं खाताना कळणार नाही, पण टेस्ट खूप भारी झाली. तर मित्रांनो 2 वाजलेत, बिर्याणी खाऊन झाली. एक नंबर प्लॅन झाला मस्तपैकी. पावसाने मेहरबानी केली, पाऊस आलाच नाही, बारीक बारीक पडत होता तो. फक्त ना गरम होतंय थोडंसं, ऊन नाही आहे अजिबात, पण गरम होतंय बरंचसं. तो तिकडे भावेश आहे, आंबा बघू गेलेलो त्या आंब्यावरती, पण काय भेटलो नाही वाटतं, असंच रिकामी आलो आहे. <laughs> मेहनत वाया गेली आहे खाली जाऊची. तर आता आम्ही चाललोय घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.